नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक माझी फसलेली रेसिपी दाखवते तुम्हाला, तुमच्या सगळ्यांबरोबर share करते मी. मी इथे बिना चिकाचं दुधाचं आपलं खरवस बनवते. खरवस बनवण्याचा प्रयत्न केला पण तो माझा फसलेला आहे. पण तुम्हालाही दाखवते की तुम्ही अशा पद्धतीने करू नका. मी म्हटलं इन्स्टंटमध्ये बनवूया, होईल पटकन आणि वरतून खायलाही टेस्टी लागेल. त्यासाठी मी इथे बनवायला घेतलं होतं एक अर्धा लिटर आपण अमूलचं दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोटी वाटीभर कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. ती कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये टाकलेली आहे अमूलच्या दुधामध्ये आणि त्याच्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर. म्हणजे ते पीठ कॉर्नफ्लॉवर जे आहे ना ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. तशा पद्धतीने मी विस्करच्या साहाय्याने, हँड विस्कर जो असतो त्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. गुळापासूनच जसं नॉर्मली आपण पारंपरिक जो खरवस बनवतो ना त्याच्या हिशोबानेच त्याच्यासारखीच थोडीशी रेसिपी ट्राय केली, पण थोडीशी फसली. काय माहिती काय झालं. तुम्ही का माझं कुठे काय चुकलं असेल ते नक्कीच मला कंमेंट करून सांगा. त्या हिशोबाने मी पुन्हा ट्राय करेन आणि पुन्हा नक्की बनवायचा प्रयत्न करेन. आणि इथे मग गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे गूळ थोडंसं किसलेलं आहे, बारीक चिरलेला म्हणा किसलेला म्हणा तसा गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानुसार मी जसं मला पाहिजे ना किती पाहिजे, मी इथे जवळपास छोटे 4 चमचे घेतलेले आहेत गूळ. आणि ते आता व्यवस्थित हँड विस्करच्या साहाय्याने आपण विस्क करून घेणार आहोत. थोडासा टाईम लागतो कारण का तो मेल्ट व्हायला, त्याच्यामुळे थोडंसं ढवळत राहायचं, त्याच्यानंतर ते होतं. जसं ढवळून पूर्ण होईल ना त्याचा कलरही थोडासा चेंज होतो, थोडासा ब्राउनिश कलर यायला तयार होतो. त्याच्यानंतर मी म्हटलं इथे झटपट होण्यासाठी म्हटलं आपण कशाला वाफेवर शिजवत बसायचं, कुकर तर लावतेच आहे मी भाताचा, त्यामुळे म्हटलं कुकरमध्येच डायरेक्ट करूया. त्या हिशोबाने मी कुकरमध्येच डायरेक्ट करायचा प्रयत्न केला होता इथे. आता इथे गूळ मस्त मिक्स झालेला आहे. त्याच्यानंतर टाकलेले आहे एक छोटा चमचाभर एवढी वेलची पूड. वेलची पूड टाकूनही नंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मी तुम्हाला दाखवते, कुठेही गुळाच्या गुठळ्या वगैरे जास्त राहिल्या नाही आहेत, पण तरीही आपण तो गाळून घ्यायचा आहे. आता इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि कुकरच्या भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे ऑलरेडी, जेणेकरून चिकटू नये. पण तरीही काहीतरी मिस्टेक झाली आणि माझी ही रेसिपी फसली. आता या चहाच्या गाळणीने व्यवस्थित सगळं गाळून घेतलेलं आहे. कितीही म्हटलं तरी नाही तरी त्याच्यात घाण, म्हणजे आपण वेलची पूड आपण घरीच बनवलेली आहे त्याच्यामुळे, किंवा गुळाचे थोडेसे खडे हे राहतातच, ते सगळे बाजूला निघाले. त्याच्यानंतर म्हटलं आपण थोडंसं केसर टाकूया. मस्त चिमूटभर असं केसर सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि चमच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करते, जेणेकरून ते आतमध्येही त्याचा फ्लेवर येईल. त्या हिशोबाने थोडंसं ढवळून घेतलं आहे. आणि आता कुकर लावते आहे, तर म्हटलं कुकरमध्येच आपण तयार करूया. आपला नॉर्मल जो चिकाचा दुधाचा खरवस असतो तो जसं आपण कुकर लावतो, भात वगैरे लावतो कुकरला, 3 शिट्ट्यामध्ये होऊन जातो. त्या हिशोबानेच मी प्रयत्न केला होता.
की 3 शिट्ट्यामध्ये होईल, पण 3 शिट्ट्यामध्ये झाला नाही. आणि मी पुन्हा म्हटलं नाही झाला तर म्हटलं अजून 2-3 शिट्ट्या काढून बघूया. त्याच्या हिशोबाने पुन्हा अजून 2-3 शिट्ट्या काढल्या, तरीही झाला नाही भात काढून घेतल्याच्या नंतर. आणि हा नंतर 6 शिट्ट्याच्या नंतर त्याची ही अशी अवस्था झालेली आहे. याला नक्की काय म्हणायचं, खरवस म्हणायचं की काय म्हणायचं तुम्ही नक्की सांगा. कुठे काय चुकलं तेही मला कमेंट करून सांगा, मी नक्की वाट बघीन. Thank you.